LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी मिरज जंक्शनला मॉडेल स्टेशनची घोषणा केली होती. अमृत भारत योजनेत सुद्धा मिरज जंक्शनचा समावेश आहे. दक्षिण पश्चिम रेल्वेची हुबळी व बेळगावी रेल्वे स्टेशनचा विकास होतो, मग महाराष्ट्र आणि कर्नाटकाला जोडणाऱ्या मिरज रेल्वे जंक्शनचा विकास का होत नाही, असा सवाल करत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे महाव्यवस्थापक आर के यादव यांना घेराव घालत जाब विचारला.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आर के यादव साहेब आज यांनी मिरज परीक्षण दौरा, मिरज रेल्वे जंक्शनचा परीक्षण दौरा केलेला आहे. मिरज रेल्वे जंक्शनचा विकास संदर्भात अनेक वेळेला मिरज सुधार समितीच्या वतीनं, रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही मागण्या केल्या होत्या. आमच्या मागण्याची दखल घेतली जात नव्हती, त्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. पण काल मंगळवारी रेल्वे स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आज आम्ही माननीय व्यवस्थापक साहेब यांची भेट घेतली, त्यांना घेरावच घातला. त्यांना आम्ही जाब विचारला की कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, बेळगाव रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, हुबळी रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, महाराष्ट्र आणि कर्नाटकातलं अतिशय महत्त्वाचं रेल्वे जंक्शन असलेला मिरज रेल्वे जंक्शन विकास का होत नाही, या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला.
बुधवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आर के यादव, विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदुबाई दुबे यांच्यासह रेल्वे अधिकारी मिरज जंक्शनच्या परीक्षण दौऱ्यावर आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी, अध्यक्ष आसिफ निप्पाणीकर यांच्यासह समितीचे आदी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना निवेदन दिले. निवेदनात म्हटलंय की मिरज जंक्शनच्या उत्तर बाजूस असलेले मिरज सांगली पूल जीर्ण होऊन वाहतुकीस धोकादायक बनलाय. या ठिकाणी नवीन पुलाबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. दक्षिण पश्चिम रेल्वेने अनेक वेळा काही रेल्वे गाड्या मिरज जंक्शनवर सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडे प्रस्ताव दिला, मात्र तांत्रिक अडचणी दाखवून मध्य रेल्वेने प्रस्ताव धुडकावून लावला. मिरज पंढरपूर या बंद झालेल्या गाड्या तात्काळ सुरू करणे तसेच वास्को हजरत निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसच्या स्लीपरवर व सर्वसाधारण बोगींच्या संख्येत वाढ करणे, तत्कालीन रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी यांनी मंजूर केलेली बेळगाव पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्यांबाबत महाव्यवस्थापक आर के यादव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आगामी काळात मिरज जंक्शन विकास आणि नव्या गाड्या सुरू करण्याचे आश्वासन मिरज सुधार समितीला दिले. यावेळी रेल्वे पोलीस निरीक्षक संभाजी काळे, रेल्वे सुरक्षा बल निरीक्षक महेंद्रसिंह पाल, महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, LOKKALAM NEWS, Miraj.